मंजूर वीज भारापेक्षा अधिक वीज वापर टाळावा, अन्यथा वाढीव वीज बिलं येतील असं इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. इचलकरंजीतील अनेक कारखान्यांना विजेची वाढीव बिलं आली आहेत. या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत उद्योजकांना तांत्रिक माहिती देऊन सूचना करण्यात आल्या.
इचलकरंजी परिसरात 20 किलोवॅट खालील यंत्रमाग आणि उद्योजकांना सुमारे तिप्पट चौपट वीज बिलं आली आहेत. याबाबत इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी Kolhapur आतील महावितरणच्या मुख्य अभियंत्यांची भेट घेतली. त्यानुसार इचलकरंजीत उद्योजकांची बैठक झाली. पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी वीज बिल वाढू नये यासाठी काही सूचना केल्या. 27 अश्वशक्ती खालील सर्व उद्योजकांनी विजेचा वापर कमी ठेवावा. जादा वापर झाल्यास 27 अश्वशक्तीवरील वाढीव दराची आकारणी होऊ शकते. त्यामुळं मंजूर वीज भारापेक्षा जादा वापर करणं टाळावं. प्रत्येकांनी वीज भाराची तपासणी करून घ्यावी. वाढीव वीज बिल आलेल्यांनी महावितरणकडे अर्ज करावा. लवकरच पॉवरलूम असोसिएशनच्या पुढाकारातून तोडगा काढण्यात येईल असं सांगितलं. असोसिएशनचे ज्येष्ठ संचालक सतीश कोष्टी यांनी उद्योजकांना KWH आणि KVAH रीडिंगमधील फरक सांगितला. या बैठकीला रफिक खानापुरे, पांडुरंग सोलगे, सोमाण्णा वाळकुंजे, सुभाष बलवान, दत्तात्रय टेके, किरण पोवार, राजाराम गिरी यांच्यासह यंत्रमाग कारखानदार आणि उद्योजक उपस्थित होते.